तेव्हा आता ठाकरे बंधू एकत्र कधी येत आहेत याचे वेगवेगळे तर्कवितर्क लावले जातात, वेगवेगळी भाकीतं वर्तवली जातात. मात्र एकीकडे या सगळ्या बातम्या सुरू असताना दुसरीकडे नितेश राणेंनी मात्र एका ठाकरेंबद्दल वेगळं भाकीत वर्तवलंय. मिठी नदी गाळ उपसा कथित घोटाळा प्रकरणात अभिनेता दिनो मोरियाच्या घरावर छापे पडल्यानंतर मंत्री नितेश राणेंनी आदित्य ठाकरेंवर हल्लाबोल केला. dino morea प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी शिवसेना मनसे विलीनीकरणाची चर्चा सुरू असल्याचं ते म्हणाले. तर उद्धव ठाकरेंचा मुलगा पावसाळ्यात जेलवारी करू शकतो असं भाकीतही नितेश राणेंनी वर्तवलं.
डिनो मोरियावर होणाऱ्या ज्या कारवाया आहेत, जो जी मातोश्रीची सून म्हणून त्याला ओळखतात, त्या प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी या दोघांना येण्याची चर्चा सुरू आहे. कारण का त्या प्रकरणामुळे उद्धव ठाकरेचा मुलगा हा पावसाळ्यामध्ये जेलची वारी करू शकतो, अशा पद्धतीची सगळी माहिती त्या केसमध्ये आहे.